नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या आगामी भागांमध्ये आपण असं बघणार आहोत की अन्नपूर्णाने आता कमळीच्या नावावर अर्धी संपत्ती केलेली आहे. ही गोष्ट सदाशिवला कळलेली असली तरीही त्याने अजून अन्नपूर्णाला सांगितलेली नाही. मात्र अन्नपूर्णेच्या मनामध्ये एक विचार येतो. ती राजनला म्हणते की आपली नात आता सहा महिन्यात अठरा वर्षांची होईल. तिच्या अठराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मोठं पूजन करू आणि तिच्या परत येण्यासाठी देवाकडे प्रार्थना करूयात. ह्यावरती राजन आईला होकार देतो. अन्नपूर्णा पण ठरवते की गुरुजींच्या हस्ते महायज्ञ करायचा. ती कमळीला बोलवते आणि म्हणते की कमळी, तुझ्या आगमनानंतर मला माझ्या नातीचे दर्शन तुझ्यात दिसायला लागलेलं आहे आणि म्हणूनच ह्या पूजेसाठी तुला आमंत्रण देते. आम्ही कुमारिका पूजणार आहोत आणि त्यात तूही सहभागी हो. कमळी पण भावूक होत म्हणते, आजी, तुम्ही दिलेला मान माझ्यासाठी खूप मोठा आहे. मी निंगीला घेऊन येईल. अन्नपूर्णा पण ते आनंदाने मान्य करते. त्याचवेळी सरोजलाही कळतं की तिची मुलगी अन्नपूर्णा ट्रस्टच्या कॉलेजमध्ये शिकते, म्हणजेच महाजनांच्याच कॉलेजमध्ये शिकते. त्यामुळे ती काळजीत पडते. मुलीची खरी ओळख उघड होईल की काय असं तिला वाटतं आणि तिच्या जीवाला पण धोका तर होणार नाही ना, आणि म्हणून तीही त्याच दिवशी मुंबईला जायचं ठरवते. यज्ञाचा दिवस ठरवतो आणि मंदिरात सगळेजण जमा होतात. अन्नपूर्णा अधीरतेने कमळीची वाट बघत असते. तिच्या मनात एकच असतं की माझी खरी नात असेल तर ती कमळीसारखीच असावी आणि कमळीसारखीच दिसावी. मंदिराबाहेर सरोज पण पोहोचते. अन्नपूर्णा तिला पाहून विचारते, ताई आत या ना, मी माझ्या नातीसाठी प्रार्थना करत आहे, तुम्ही पण सहभागी हो. तेव्हा सरोज सांगते की मी खरं तर माझ्या मुलीला भेटायला आलेली आहे. अन्नपूर्णा तिला साधी सालसबाई समजून आत येण्यासाठी आग्रह करते. तेवढ्यातच कमळी तिथे येते. अन्नपूर्णा आनंदाने म्हणते, कमळी तू आलीस, आता ही पूजा सफळ होणार. हे पाहून सरोजाच्या मनामध्ये पण धक्का बसतो. तिला असं वाटतं की हीच माझी मुलगी आणि ही अन्नपूर्णा म्हणजे माझी सासू. सत्य तिच्या मनात ठसतं, पण उगाच खरी ओळख उघड करून आणि ह्या भीतीने ती तडफ तिथून निघून जाते. दरम्यान पूजेला बसण्याआधी अन्नपूर्णा आपल्या दुसऱ्या नाती अनिकेला सांगते की पूजेला बस, पण अनिका संतापून तिथे नकार देते आणि तोंड वेडंवाकडं करते. मला काही यात बसायचं नाही आणि मला यात काही संबंधही नाही. तेव्हा रागिनी आणि कामिनी तिला समजावतात, पण ती ऐकतच नाही. तेव्हा अन्नपूर्णा ठामपणे म्हणते की ठीक आहे, मग कमळीच ह्या पूजेला बसेल. हे ऐकून अनिका आणि रागिनी खूपच फडफड करतात, पण राजन आईच्या बाजूने उभा असतो. तो कमळीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो, बाळा तू बस आणि तुझ्या मनात श्रद्धा आहे. कमळी आपल्या वडिलांचं कडे पाहते आणि दूरवरून सरोज हे दृश्य पण बघते. बापलेकींची ही भेट पाहून तिचे डोळे खूप पाणावतात. तिला खात्री पटते की तिच्या मुलीला आपलं हक्काचं स्थान मिळतंय तर मिळू द्या. कमळीला पूजेत बसवण्यात येतं आणि रागिणी मात्र जळफळाट करत असते. रस्त्यावरच्या मुलीला यज्ञात बसवणार? अन्नपूर्णा कठोरपणे प्रत्युत्तर देते की श्रद्धा नसताना अनिकेला जबरदस्ती बसवण्यापेक्षा श्रद्धेने सहभागी होणारी कमळीच बरी नाही का, असं म्हणत ती रागिणीला ठामपणे ठणकावते आणि अशा रीतीने यज्ञ संपन्न होतो, ज्यामुळे सर्वत्र तणाव असला तरीही अन्नपूर्णा, राजन आणि कमळीच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू होतो. तर आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.